हॅलो, गुड मॉर्निंग, सुप्रभात. कसे आहात सगळे? मी आशा करते की तुम्ही खूप छान असाल. पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसह मी Rashmi तुमचं खूप सारं स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. आणि आत्ता वाजलेले आहेत बरोबर नऊ वाजलेत. नाश्ता चाललाय सगळ्यांचा, पोहे बनवलेत नाश्त्याला. तर दाखवते तुम्हाला बॅक कॅमेरा करून आणि दिवसभरात जे काय होईल ते शेअर करते. दिवसभरात नाही, दुपारपर्यंत, कारण की दुपारी आम्ही निघणार आहोत. बरं, हाय करायचं आहे. बरं, त्यामुळे आज तुम्हाला मी ताईचं घर पण दाखवते, ताईच्या घराची टूर देते या व्हिडिओमध्ये. चला.
द्यायची कसली ती म्हणते.
नका टेन्शन घेऊ.
नेट जे डबल ई सीईटी काय द्यायचं?
नेट कशासाठी देतात? डॉक्टरकीला जायचं असेल तर नेट देतात.
का होती ती त्याचं पाणी?
तो नाही पिणार उष्ट ना.
अरे बापरे, हा उष्ट पाणी पित नाही याचं अजिबात. वेगळं पाणी द्यायला लागते त्याला, तो अजिबात उष्ट पेत नाही. बैलांना बरं कळतंय का उष्ट आणि बिष्ट, त्याला प्यायचंच नाही वाटतं.
त्यांना प्यायचं पाणी.
पे, मी काय नाही करीत, पे. जाऊ बघ बघ, पाणी प्यायचं सोडलंय आणि तिला म्हणतोय खाजवतो, कसं तिला हात लावितोय ते बघ. तिच्याजवळ जाऊन कसा उभा राहिला, पार तुला पार खाली मुंडी घातली, खाजव म्हणते तुला. बघ ना, पाणी प्यायचं सोडून त्याजवळ कसा करतोय बघ ना तुला. हा,
माऊ ऐकलं का?
तो बघ किती पुढं पुढं चाललाय. <laughs> तो बघ तो बघ तो बघ. यायला किती कळतंय ना जनावराला पण, लई कळतं बाई.
माऊ इकडे बघा काय बोलता.
हा,
शी घाणा तो तुला हात लावतोय.
त्याला मानला असं कर ना, चोळ ना मानला. तिथं काय होत त्याला चोळून एवढं?
इथं त्यांचं हे पुरत नाही ना, काही पुरत नाही ना इथं मधल्या भागात.
अच्छा, हां, अच्छा,
त्यांचा जीव सगळा इथं असतो. इथं जर एखादा दगड बसला ना सहज तरी जीव जातो बैलांचा.
हा काय.
जीव त्यांचा इथं असतो. चल रे, मला नाही चालेल, चल बाजूला.
ताईचं घर दाखवते मी तुम्हाला. इथून एंट्री होते, हे बघा, हे अशी इथून हा रोड आहे मेन. त्याच्यानंतर ही अशी एंट्री होते. इकडे ही सगळी यांची जागा आहे, जनावरं पण ही सगळी यांची आहे. हे इथे टोमॅटो लावलेत आणि ते पण यांचेच आहेत. तर त्या पूर्ण वावरामध्ये टोमॅटो लावलेले आहेत. बाकी तर अजून भरपूर वावर आहेत, मला काही माहीत नाही, मला फक्त एवढंच माहिती आहे. त्याच्यानंतर ही सगळी अशी इथून एंट्री होते. हा हॉल आहे.
हा असा हॉल आहे पूर्ण. त्याच्यानंतर
हा आपण पेरल्याचं.
इथे आहे सगळ्यात पहिला बेडरूम. हा हा आहे बेडरूम खालचा. त्याच्यानंतर इथून बाहेर पडल्यावर हॉलमधून इथे एक वॉशरूम आहे, इंडियन वॉशरूम आणि वॉश बेसिंग. त्याच्यानंतर इथे एक आंघोळीचं बाथरूम आहे ते. त्याच्यानंतर इथे परत आल्यानंतर हे असं देवघर आहे यांचं सेपरेट असं छानसं असं देवघर आहे. म्हणजे मग पूजा करायला बसून खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं. हे असं देवघर आहे. त्याच्यानंतर इकडे लगेच किचन आहे ताईचा. हा असा किचन आहे मोठा. नाश्ता झाला आहे आत्ताच आमचा सगळ्यांचा आणि जेवणाची तयारी चालू आहे. हा आहे असा किचन आणि किचनला अशा पूर्ण ट्रॉल्या केलेल्या आहेत. पंखासुद्धा आहे, म्हणजे जेवायला भरपूर माणसं बसू शकतात. असा मोठाच्या मोठा किचन आहे हा. इकडे भारती हे करते, चिकन साफ करते. त्याच्यानंतर त्याच्यानंतर इथे आहे ताईची मशीन आणि हे मशीन आहे. हे असंच थोडंसं सामान पडलं आहे असंच. आणि समृद्धी कालच आली हॉस्टेलमधून, त्यामुळे तिची इथे ही ट्रंक पडली आहे, ती आता वर ठेवेल ती. तर हॉस्टेलला अशीच द्यावी लागते, कारण की मग त्याला टाळा लावता येतो, म्हणून मग हॉस्टेलला अशीच द्यावी लागते. ती कालच आली म्हणून ती तिथेच ठेवली आहे. त्याच्यानंतर इथे शेती संदर्भात जे काही सामान लागतं ना ते ठेवावंच लागतं, इथे प्रत्येकाच्या घरी असतं. वजन काटा झाला, त्याच्यानंतर हे पंप बीम झाले जे फवारायला, औषधं फवारायला लागतात शेतीमध्ये, तर ते सगळी प पंप आहेत, अवजारं काय लागतात तर ती प्रत्येकाच्या जे शेती करतात त्यांच्या घरी असतातच, ते सगळं ठेवावंच लागतं. त्याच्यानंतर इथे वर्षभर जे काही धान्य केले जातात ते साठवले जातात, विकायचे असतील, त्यांना घरगुती वापरासाठी लागणारे असतील तर ते असतात. म्हणजे बाजरी झालं, गहू झालं, शेंगा, सोयाबीन, हे सगळं वर्षभर शेतीमध्ये पिकलं जातं. तर ते सगळं इथे वर्षभर साठवण केली जाते. मिनी स्टोअर रूम तुम्ही तुम्ही म्हणू शकता ह्याला. तर ते प्रत्येकाच्या जे शेती करतात त्यांच्या घरी असतंच असतं, वर्षभराचं एकदम करून ठेवलं जातं. बियांना जे बियाणे असतात ते सुद्धा ह्याच्यामध्ये असतात, तर ते सगळं असतं इथे.
सामान. त्याच्यानंतर इथे असं परत वरती जाण्यासाठी स्टार्ट होते इथे असं. इथे आहे एक छानशी अशी मोठी विंडो, अशीच एक वर आहे आणि अशी ही एक खाली आहे. ह्याला बाहेर ग्लास आहे. तर दिवसा इथे काही दिसत नाही, रात्रीचं दिसतं. तर ताई इथे पडदा लावते, ते पडदे तिला लावायचे, धुवायला टाकलेत तिने. तर इथे हे असे दोन छान मोठ्या विंडो आहेत, अजिबात काही दिसत नाही बाहेरून आतलं, तशा आहेत या. त्याच्यानंतर इथे वर जातात असं परत. आणि तर इथून हा मास्टर बेडरूम सुरू होतो. मास्टर बेडरूम इथे वरती आहे आणि इथे असतात ह्या सगळ्या एक्स्ट्राच्या गाद्या, म्हणजे पाहुणे वगैरे आले, कोणी आलं ना तर एक्स्ट्राची जी काय अंथरूण आहेत ती असतात. आता आम्ही काल आलो होतो म्हणून ती वर निघालेली आहेत, आम्ही बाहेर झोपलो टॅरेसवर म्हणून ती वरती निघाली, नाही तर तीसुद्धा याच्या आतमध्ये एवढा मोठा बेड आहे ना, हा किंग साईज बेड आहे, याच्यामध्ये आतमध्ये आरामशीर राहतात सगळ्या गाद्या वगैरे, ती दुसऱ्या ठिकाणी ठेवून देते. तर हे सगळे काल आलो म्हणून त्यामुळे अंथरुणे निघालीत, नाही तर हे पण पूर्ण हे असतं. त्याच्यानंतर हा मास्टर बेडरूम, इथे आहे दोन विंडो मोठ्या मोठ्या आणि इथून छानशी अशी सगळी शेती दिसते. हे ताईने टोमॅटो लावलेले आहेत, त्यांचेच इथे टोमॅटो पूर्ण. तिकडे एक तशी विंडो आहे समोर आणि ह्याच्यात पण काही धान्य वगैरे असतील ठेवलेले. आणि ही आम्ही काल आलो ना तर ही आमची सगळी कपडे ठेवलेली. त्याच्यानंतर इथे पण सगळे कपाटं केलेली आहेत हे करण्यासाठी. आणि इथे इंग्लिश टॉयलेट आणि बाथरूम आहे. त्याच्यानंतर इथे एक विंडो आहे, असं आहे हा. आणि इथून बाहेर निघाल्यावर मग इथे आहे टॅरेस. काहीही आपलं धान्य आहे ते काही वाळवण्यासाठी, काही वाळवण्याच्या वस्तू करण्यासाठी वापरायला भरपूर मोठं टॅरेस आहे. आणि इथून वरती गेल्यावर आहे पाण्याचं स्टोरेज. इथे वरती टाक्या आहेत, प्लस सोलार सिस्टम बसवलेली आहे यांनी, म्हणजे पाणी तापवण्याची गरज पडत नाही. फक्त सोलारवर यांना वर्षभर गरम पाणी प्रा याच्यातनं मिळतं सोलारमधून. वरती लावलेलं आहे ते सोलार, डिश अँटीना आहे आणि हे सगळं असं आहे. एवढं मोठं हे टॅरेस आहे
कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा.
आणि इथून खूप छान आहे. पाय भाजतायत, ऊन झाले, पाय भाजतात आणि छानशी अशी शेती आहे सगळी, मस्त वावरच वावर आहेत सगळ्या चारी साईडून छानशी आहे. आणि बऱ्यापैकी बंगले आहेत.
मावचीच वावर आहे.
ताईच्या इकडे छान वातावरण आहे, डोंगर भरपूर आहे, डोंगर भाग भरपूर आहे. इथे बघताय तुम्ही खूप सारा डोंगर भाग आहे, त्यामुळे त्यांच्याकडे थंडी भरपूर वाजते. उन्हाळ्यात सुद्धा ऊन आहे असं जाणवत नाही. रात्री आम्ही ब्लँकेट घेऊन झोपलो होतो, इतकी थंडी वाजते, कारण की यांच्या चारी साईडून पूर्ण डोंगर आहे आणि पाणी आहे भरपूर. जुन्नर भागामध्ये येतं हे ओतूर आणि इथे पाण्याची अजिबात कमतरता नाही आहे. जे जुन्नरचे असतील ना त्यांना माहिती आहे, त्यांना भरपूर पाणी आहे जुन्नर भागातल्या लोकांना, त्यामुळे त्यांच्याकडे पाण्याची कमतरता नाही आहे. म्हणून म्हणतात ना बागायती शेती पण यांच्याकडे भरपूर होते.
असं. तर असं सगळं आहे आणि चारी साईडून डोंगर असल्यामुळे हवा खेळती राहते मस्त. आणि छोटंसं गाव आहे, जास्त मोठं नाही आहे हे गाव, छोटंसं गाव आहे आणि छान. उन्हाळ्यात ऊन जाणवत नाही, गरमी अजिबात जाणवत नाही, खूप छान वाटतं ताईकडे असं आहे. वाळलं पण ते. तर असं आहे. सावलीला बांधली. हे बघा, हे असं बाहेरून आहे. हे बघा, हे असं बाहेरून आहे. आणि हीच ती फ्रेम, ग्लास फ्रेम मी जो तुम्हाला आतून दाखवली, जी विंडो आहे ती ग्लास फ्रेम. हे बघा, ही अशी ब्ल्यू ग्लास फ्रेम आहे, त्यामुळे त्याच्यातून अजिबात दिसत नाही काहीच. हे असं आहे. आणि ही सगळी जागा यांचीच आहे.
ते पण बाजूचं पण ना.
हां, बाजूचं पण त्यांचंच आहे इथे. आणि ही जी बराखी दिसते तुम्हाला कांद्याची, ही पण यांचीच आहे. कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की हे असं वर साठवण केली जाते. यांच्याकडे हीच शेती आहे, कांदे, लसूण आणि जे काही तरकारी भाज्या असतील, टोमॅटो, फ्लावर, कोबी, हे वर्षभर घेतलं म्हणजे जसं सीझन असेल तसं घेतलं जातं. त्यांचं उत्पन्नाचं साधनच हे आहे. तर ही भरपूर असे अशी मोठीच्या मोठी तिथून इथपर्यंत अशी कांद्याची बराखी बांधली आहे. म्हणजे कांदा वर्ष दोन वर्ष ठेवला तरी तो खराब होत नाही, हवा लागत राहते. आणि ज्या वेळेला कांद्याला भाव येईल ते लोक पटकन व्यापाराला विकून टाकतात पूर्णच्या पूर्ण कांदा. असं असं आहे आमच्या मोठ्या ताईसाहेबांचं घर. मी तुम्हाला आत्ताच दाखवलं कसं आहे, नक्की कमेंट करून सांगा. आवडलं असेल तर नक्की लाईक करा. आणि इथे दाजी, पप्पा, मुलं सगळेजण जेवायला बसलो होतो. तर दाजींना व्हिडिओमध्ये यायला आवडत नाही म्हणून मी छोटासा व्हिडिओ गपचूप घेतला तुम्हाला दाखवण्यासाठी. तर पप्पांच्या बाजूला आमचे दाजी बसले होते.
म्हणती मी देते बाय हातात.
<laughs>
भारती बरणी बस का?
ताई तिला बोलतच काय ना, तू नसतं बोलत चाललं असतं का?
तू बोलायला तू मला बोलली होती का? मग तू काल फोनवर बोलली होती की मी तुला मटण खायला घालते म्हणून, तू काय ना बोलली मग मला, आहे का नाही?
चला या जेवायला सर्वांनी. आज आहे चिकनचा बेत, चिकन भाकरी, कांदा भात, मस्त असा.
हा करेल मला, हाय करतो.
याला सारखं हाय करायचं असतं.
ओके ठीक आहे, चला बाय बाय करायचा वेळ आलेली आहे. मोठ्या ताई बस ताई साहेबांना टाटा करायची वेळ आली आहे, बाय बाय करायची वेळ आलेली आहे.
चला चला, अरे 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 अरे, चला तुम्ही पुढं.
पाहुणचार संपलेला आहे आमचा. चलो बाय बाय.
हाय करताय, हाय करणार.
हाय करना है, चला बाय
दे इकडं.
इकडं चाल, माझ्याकडे देवर स्टँड पर्यंत दे, चाल मी घेते स्टँड पर्यंत, चल.
बाय. चलो ए इथे बघा.
Finally reach at home. आता वाजलेत बरोबर सहा. सहा वाजता घरी येऊन पोहोचलेलो आहोत. मस्त फ्रेश झालो आता, चहा वगैरे घेतला, आईने चहा दिला मस्त आयता चहा वगैरे घेतला. आता जेवणाची तयारी करायची, बघू काय जेवण बनवायचं आहे. आणि मस्त वाटतंय, छान बॅकग्राऊंड खूप छान दिसतंय. बसलं आता, छान वाटलं. ताईकडे एक दिवस राहून आलो, फिरून आलो मस्त. तर खूप छान वाटलं. वर्षातनं एकदा अशी ट्रे म्हणजे आल्यानंतर वर्षभर तर काय जायला भेटत नाही एकमेकांकडे, त्यामुळे वर्षातनं एकदा तरी सगळ्यांकडे जाऊन येतो किंवा भेटून येतो, खूप बरं बरं वाटतं. आणि मस्त हवा सुटलेली आहे. चला आता बघू जेवण काय बनवते ते थोड्या वेळाने दाखवते तुम्हाला. तर आता वाजलेले आहेत बरोबर साडेनऊ. झोपण्याची तयारी. जेवायला फक्त मसाले भात बनवला होता, कारण की आम्ही नाश्ता केला होता त्यामुळे भूक नव्हती जास्त कुणाला, म्हणून मग नुसता मसाले भात घातला. आणि थकलो पण होतो, कंटाळा आला होता, म्हणून म्हटलं जाऊ दे, मसाले भात खाल्ला तो. आणि चला आता झोपण्याची तयारी. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. मोठ्या ताईचं घर दाखवलेलं आहे ते कसं वाटलं तेही नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. उद्या पुन्हा भेटते अशाच एका छानशा नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.